पुण्यातील आंबेगाव बुद्रुक येथे एक शिवसृष्टी थीम पार्क आहे, जे की एक अतिशय सुंदर नजारा आहे. येथे शनिवारी पहाटे सकाळी एका साठ वर्षीय व्यक्तीने त्या शिवसृष्टी थीम पार्काच्या बोर्डवरती लघुशंका केली. एकोणसाठ वर्षीय हा व्यक्ती नेमका कोण आहे? धायरी येथील रहिवासी अमोल कुलकर्णी असे या व्यक्तीचे नाव आहे. पहाटे तीन वाजता ही घटना घडली आणि सिंहगड कॉलेजच्या जे विद्यार्थी आहेत त्यांनी हा व्हिडिओ शूट केला. त्याच्यासोबत त्याची पत्नी देखील होती, कदाचित ते देखील हा व्हिडिओ शूट करत होती. सर्व प्रकार पाहण्याआधी तुम्ही एकदा हा व्हिडिओ नक्की पहा.
काय ही व्हिडिओ पहा. हा इथं अक्षरशः मुतत होता आणि हा मनुष्य खोटं बोलतोय. आता पोलिसांना
टेस्ट करा.
नाही नाही
हाकेला मी सोडणार नाही आम्ही.
मेडिकलला या, मेडिकलला.
मेडिकलला घ्या त्याला ससूनला. चला.
दादा, ते म्हणतात ना मुतले नाही, फॉरेन्सिक टीमला पाठवा, मुतलाय का नाही मूत दाखवा.
त्या त्या दिवशी राहुल्या सोलापूरकरला सोडलाय असा, फालतोय, त्या कोरटकरला सोडलाय.
तो सोलापूरकर
तुम्हाला काय ठेका दिलाय का?
कोणी आणि तो फालतू सोलापूर.
अरे व्हिडिओ दिसतो तुझा वास होतोय साहेबांसमोर म्हणून मारत नाही तुला भडव्या.
तुमच्या वयाच्या साहेबांची वर्दीची इज्जत करून ठेवले तुम्हाला आतापर्यंत इथं आणून
बाहेर घ्या, बाहेर घ्या.
हे उद्या महाराष्ट्राला कळलंच पाहिजे की हे भारतीय यांना कोणी हक्क दिला?
नाही नाही, एक मिनिट साहेब, तिचे अल्कोहोल टेस्ट करायला लागले.
हा, लगेच लगेच.
हाकेला मी सोडणार नाही आम्ही.
मेडिकलला या, मेडिकलला.
मेडिकलला घ्या त्याला ससूनला. चला.
नवनाथ आरमाळे आणि आबजी सीताफळे हे दोघे नवले ब्रिजच्या पुलाखालून जात होते. पुलाखालून जात असताना त्यांना वाटेत एक व्यक्ती शिवसृष्टी बोर्डच्या गेटच्या फलकावर लघुशंका करत असताना दिसला. लघुशंका करत असताना हा दुसरा तिसरा कोणी नसून अमोल कुलकर्णी हा होता. त्याच्यासोबत त्याची पत्नी देखील होती. ते दोघे पहाटे एका मोठ्या फोर व्हीलरमध्ये आले होते. फोर व्हीलरमध्ये आले असताना इथेच लघुशंका का करतायत ह्या दोघांनी त्यांना विचारले. तेव्हा त्याची पत्नी म्हणाली, तुम्हाला काय करायचे ते करून घ्या. हा सर्व प्रकार घडत असताना या दोघांनी मराठा सेवा संघातील काही पदाधिकाऱ्यांना सांगितलं. तेव्हा ते घटनास्थळी आले. घटनास्थळी आल्यानंतर या दोघांना त्यांनी काही प्रश्न देखील विचारले. प्रश्न विचारल्यानंतर मराठा सेवा संघातील लोकांनी थेट पोलिसांना सांगितले. पोलीसही घटनास्थळी आले. त्यांनी थेट या दोघांना पोलीस ठाण्यामध्ये नेलं. जवळील पोलीस ठाण्यामध्ये नेल्यानंतर तिथेही राडा झाला. राडा झाल्यानंतर त्यांच्यासमोरच हा अमोल कुलकर्णी म्हणाला, कोरटकर बिरटकर हे चिल्लर लोक आहेत, मी कोण आहे तुम्हाला माहीत आहे का, असं देखील तो व्हिडिओमध्ये म्हणाला. परंतु असं सांगितलं गेलं अमोल कुलकर्णी हा मतिमंद आहे. कुलकर्णी हा मतिमंद नव्हता तर त्याची पत्नी ही देखील मतिमंद नव्हती. तिने त्याला का अडवलं नाही? ती तर कॅमेऱ्यामध्येच रेकॉर्ड का शूट करत होती हा देखील प्रश्न उपस्थित होतो. थेट पोलीस ठाण्यामध्येही राडा झाला. काही मराठा सेवा संघातील लोकांनी त्याला प्रश्न विचारले, याची टेस्ट करा. तो तेव्हा म्हणाला, मी कोण आहे तुम्हाला माहीत आहे का? कोरटकर बिरटकर हे चिल्लर लोक आहेत. मग अमोल कुलकर्णी हा मतिमंद आहे तर असं का बोलला? त्याला कोणी सांगितलं होतं का? त्याला शिवसृष्टी हेच गेट फलक का दिसले? असे अनेक प्रश्न उपस्थित आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चारित्र्यावर डाग घालण्याचं काम हे लोक पुन्हा करत आहेत का? की आपलं महाराष्ट्र सरकार यांना गाडायला कमी पडतंय? तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि कोरटकर आणि कुलकर्णीसारखे लोक महाराष्ट्रातून हद्दपार झाले पाहिजे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि लोकसंग्रह हे यूट्यूब चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून नक्की व्हिडिओ शेअर करा.